नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या नाद शर्यतीचे नाद बैलगाडाच्या या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन स्क्रीनवर येतील. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आज मोरगाव येथे भव्य आदत केसरीचं मैदान पार पडले आहे. त्यामध्ये आदत आणि एक दुसरा असे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये सध्या ह्या 2 महिन्यामध्ये चालू गाजणारा म्हणजेच की लखन आज या मैदानामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, आपला गावठी वाघ म्हणजेच की कॉकटेल उर्फ सुंदर तो पण आज या मैदानामध्ये आला आहे. तर मित्रांनो, ही जोडी आज आपल्याला एकत्र पळताना दिसलेली आहे. तर मित्रांनो, ही जोडी आज गटपास झाली की नाही ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, दुसरा गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरती ही गाडी आज पळायला होती. तर मित्रांनो, ही गाडी आज पण फरकाने पास झालेली आहे व निर्विवाद वर्चस्व झालेले आहे. तर मित्रांनो, आज लखन आणि कॉकटेल सातारा छकडीमध्येच पळले व फरकाने गट पास केला.